आली तिकडच जा की.
कुठे गेली रोज? कुठे गेले?
काल तू न सांगता कुठे गेली?
काय सांगू तुम्हाला?
आणि मग कशाला आली तू?
तुम्ही मनस्थित आहे का? ऐकून घ्यायच्या मनस्थितीत आहे तुम्हाला?
मी ऐकून घेऊ दे, कडून नाही येत, निघ बाहेर, बाहेर निघ
सर सर हा, तुम्ही मला एक तर अंगाला हात लावायचा नाही, टाकलं टाकली.
तू बाहेर तिकडे हो आणि तुला काय करायचं तिकडे कर. अजिबात माझ्या घरात येईल नाही. जा कुठं पोट भरतंय तिथं खा, राहा जा आणि खा जा.
कुठं जात नसते टकुरावर, इथंच मिर वाटत असती.
हं
मी कुठं जात नसते.
निघ निघ जा.
कसा निघ निघ म्हणतो तीच मला बघायचंय. इतकी अंगात गुरमे आहे.
काय बघणार आहे तू? हं काय बघणार आहे काय तू?
कस बघते की वेळ आल्यावर.
वेळ आल्या बघणार आहे ना, मग जा आता.
हा, वेळ आल्यानंतर ना कळत.
वेळ आल्यावरच माणसं घेऊन ये आणि बघ. आणि कोण तुझ्या संग येत आहे ती कपडी फिपडी इथं राहू दे.
माणसांची काय गरज नाही.
ती कोपरा धरून बसायची तिथं, कोपरा. हम्म तिकडं कोपऱ्यात थांबायचं, इकडं अजिबात गटोळ नाही. असं की आहे बापाजी तू नाही, माझी काय होणार आहे? हो काय केलं सख्या आई बापानी म्हणजे?
काय केलं सकाळी बापाने? काय केलं काय बापानं?
हा ठेवलं का तुला?
काय केलं? कुठं
घेतलं का घरात? हा दिलं ना हाकलून?
हाकलून लावलं? म्हणजे कोण म्हणलं तुम्हाला हाकलून लावलं?
हा कोण म्हणलं हाकलून लावलं म्हणजे?
आ
मला काय माहित नाही का तू काय करते काय नाही, का मला माहिती होत नाही?
हाकलून लावलं म्हणता म्हणून म्हणलं, कोणी हाकलून लावलं?
हा आई काय म्हणली तुझी?
काय म्हणली? इथं राहा म्हणली, तिथं काय इथंच राहते ना मग काय
हा मग बरोबरच आहे ना. ती काय म्हणली? बारा लेख खपतेल पण एक लेख खपत नाही.
मग बरोबर आहे तिचं, बरोबर आहे.
हा
ही बांधले ना इथं एवढं मोठं, मग इथंच राहायचं.
इथं राहायचं मग तिथं कशाला गेली होती तू? हे सांगायला नवरा जगू देना, खाऊ देना, करू देना, एकदम स्पीडनं जायचं. इकडे अजिबात नाही. सांगितलंय तिथं राह वाटलं राहायला नाही, सुटायचं बाहेर. तुझं नकर लय झालं.
माझं झालं तुमचं झालं, माझं झालं का तुमचं झालं?
हा तू सगळ्या गावात जर दौंडी केली काय, नवरा जगू देना, खाऊ देना, करू देना, गाव काय येऊन करत नाही. कारण गावाला कळतंय कोण कुणा जेव्हा बसून खातंय, कोणाला ऐकतं लागतंय, कोण किती काम करतंय, सगळं माहित आहे. हो आणि वरनं कामाने मी मरत नाही. अरे तू कामच करत नाही तर मरती कशाला? तू दुसऱ्याचा जीव खायला लागली.
कशाला खाल्लं? काय केलं तुम्ही?
हा कशाला खाल्ला म्हणजे काय करताय तू?
काय करताय? हा?
काय करते? काय केलं तू? करते काय? काय केलं आणि तू काय कमवून ठेवलंय ते सांग मला. बाकीचं फालतू बोल नको.
तुम्हाला आडवं बोलायचं आहे का मला?
आडव्याचा विषय नाही, मी सरळ प्रश्न विचारलाय.
बाय काय मी काय कमवून तुम्हाला देऊ काय असं म्हणायचं का? मी कमवून शिना तुम्हाला काय?
मला कमवून देऊ नको, मी तुला कमवून मागितलं नाही.
हा मग काय करायचं?
तुला काय कमवलं? आज लग्नाला पंधरा वर्ष झाली, हा काय कमवलं तू?
मी
किती कष्ट केलं तो काय कमवलं सांग मला.
तुम्हीच केलं हो, आम्ही काय करतोय?
हा
तुम्हीच सगळं करताय, आम्ही काय करत नाही. तुम्ही फक्त मोहर निघून जाताय.
मग तुम्हाला कशाला म्हणून सांभाळू तुला, कशाला सांभाळू तुला मग?
हा मोहर निघून तोंड करून जाताय तेवढं, मी काय करत नाही, तुम्ही सगळं करताय.
हा तू माग तोंड करून जाते काय?
हा
मी मोर तोंड करून गेलो.
मागचं तुम्ही करताय येऊन शिनपळ सगळं.
हा प्रत्येकाच्या घरच्या प्रत्येकाच्या बाया करते त्या, घरचं करून काम धंदा काढते त्या, चार पैसे कमवते त्या, नवऱ्याच्या जीवा आहे त्या पिठावर रेगुट्या ओढत बसत नाही त्या. स्वतःच म्हणायचं प्रपंच जोगाच आहे आणि एकल्याच्याच मानात बुक्या घालायच्या. आज मरतोय का उद्या मरतोय तिची वाट बघायची काय तो?
मी मी म्हणते का तशी?
हा मग करते काय तू?
मी वाट बघती. तुम्हाला बोलायचं आहे काय, म्हणायचं आहे काय?
बोलायचं काय म्हणायचं आहे काय? म्हणजे कशाला गेली ती काल आई बापा सांगाय?
आ
काय केलं त्यांनी? त्यांच्या लेकी चूक त्यांना कळली म्हणून ती काय बोलली नाही. ती
बोलत कशी नाही ती?
कशी बोलत नाही ती म्हणजे काय म्हणले?
ती काय म्हणली? इथंच राहा, इथं राहा, ती काय करायचं ते करू दे.
हा काय करायची ती करू दे, तुझी तू नवरा हँडल कर, तिथले चुकले इथं सांगत येत जाऊ नको.
चुगल्याचा विषय नाही, नीट बोला.
हा काय नीट बोला.
चुगल्याचा विषय नाही, काय नीट बोलायचं तोंडाने जरा.
तो माझ्या डोक्यात पहिलीच बसलेले ना, अजून जास्त बसू नको.
तुम्ही पोरं जोपर्यंत घरी असते तोपर्यंत काय बोलत नाही, म्हणत नाही. एकदा का पोरं गेले, पोरं आता खाऊन पिऊन गेले ती जेवाय टायमिंगला नेमका धिंगाणा चालू करताय कशा पण तुम्ही.
हम्म हम्म कोण? आम्ही घरात खात नाही, तुला तर का खाऊ देऊ? का खाऊ देऊ?
मग कुठं जायचं? खायला खायचं नाही
कुठं बी जा खाजा, नाही घर सोडून जा. तू माझ्या डोक्याला ताप देऊ नको. तुझ्या संग दररोज उठलं की काय मी रिकामा नाही.
तर कुठं करू वाटतंय तुमच्या संग महाभारत?
मग तू माझ्या घरात येऊ नको ना.
मला पण नाही.
हो तू दररोज फिरायची, कुणीकडे बी जायची, मनाची मालकीन झाली तिकडच जा की.
कुठं गेले रोज? कुठं गेले?
काल तू न सांगता कुठे गेली मग कशाला आली तू?
काय सांगू तुम्हाला? तुम्ही मनस्थित आहे का? ऐकून घ्यायच्या मनस्थितीत आहे? तुम्हाला सर जर फोन फोन जरी केला तरी तुम्ही फोन उचलत नाही, मग काय सांगायचं तुम्हाला?
मी ऐकून घेऊ दे ना घेऊ दे, काय मला सांगायची बी गरज नाही आणि तो माझ्या घरात यायची बी गरज नाही.
आ नवा फोन फोन जर केला
ती फोन पेटला तिकडे, तू माझ्या घरातनं बाहेर पाहिजे. तू न सांगता जाती ना, मनाई मालकीन झाली बाहेर व्हायचं, माझ्या घरात नाही.
मग फोन उचलायचा.
मला फोनच नाही आणि माझा फोन पेटला जळला इकला म्या दारूच्या पैशात देऊन टाकला. निघ बाहेर तू, तुला माझ्या पैसे फोनच नाही. हा कोणाला फोन करणार आहे तू?
कशा पाय ऐकला?
ते माझ्या मनाचा प्रश्न.
काय तर कमी पडला असेल म्हणून निघला असेल आयुष करायला.
मी आता मागा सांगितले दारूच्या उधारीत देऊन टाकला. पुढं बोल, काय तो घेऊन गेला नव्हता?
म्या काय घेऊन दे, माझी काय गरज आहे तुम्हाला घेऊन द्यायची?
हा मग कशाला तू माप काढते बाकीचे?
कशाची मी माप काढली ती?
मग निघ असं पहिलं बाहेर, चला बाहेर.
कुठं सपाई ना?
तिकडे तुमचा काय तमाशा करायची करायचा, घरात माझ्या अजिबात करायचं नाही.
कोण तमाशा करताय? तुम्हीच करताय, मी नाही करत.
माझ्या घरातच थांबायचं नाही तो आपण
मी तमाशाच करत नाही, तुम्हीच चढून येताय.
चढून नाही येत.
हा तुम्ही मला येत अंगाला हात लावायला नाही टाकलं टकली.
निघ बाहेर, बाहेर निघ तू बाहेर तिकडे हो आणि तुला काय करायचं तिकडे कर. अजिबात माझ्या घरात येईल नाही.
जा कुठं पोट भरतंय तिथं खा, राहा जा आणि खा जा.
कुठं जात नसती टकुरावर इथंच मिर वाटत असती.
हं.
मी कुठं जात नसते.
निघ निघ जा.
कसा निघ निघ म्हणतो तीच मला बघायचंय. किती अंगात गुरमे कस बघते की वेळ आल्यावर.
काय बघणार आहे तू? हं, काय बघणार आहे काय तू? वेळ आल्या बघणार आहे ना, मग जा आता.
हा वेळ आल्यानंतर ना कळत.
वेळ आल्यावरच माणसं घेऊन ये आणि बघ, आणि कोण तुझ्या संग येत आहे ती बी मी बघतो.
माणसांची काय गरज नाही, ऐकून घ्या, माणसांची गरज नाही मला, कुणाची गरज नाही.
अरे सख्यानं साथ सोडली.
देव माया संघ आहे.
हा आहे ना देव, देवाला म्हणावं मला इथं पोटाला बसून घाल, दे म्हणावं आणून देतोय का देव बघ.
सगळ्यांनी जरी साथ सोडली मला हात आहे ही दिसत ना दोन हात आहेत म्हणून म्हणलं
बेनउपेगी जायचं, बेनउपेगी जायचं, उपयोगी असतं ना तर आज काय तर उभा केला असतं, चार पैसे जगायला कसं लागते तर कसं कमवायचं हे आलं असतं.
ती मला अक्कल आहे, मला अक्कल आहे.
ते अक्कल नाही म्हणून तर ही दिवस आले तर.
तुम्हाला पैशाच्या पुढं नाती कळत नाही, ती बायको कळत नाही, लेकरं कळत नाही, ती फक्त काम आणि पैसा झाला ना त्या माणसाला फक्त काम आणि पैसा, बाकी काय लागत नाही.
हा मला फक्त पैसा, मला फक्त पैसा लागतो आणि तुला फक्त घरात बसून एसी लावून झोपून आहे तर खायला पाहिजे चांगलं चुंगलं.
बंगला नाही का आपला बंगला इसीला म्हणून म्हणलं.
माझ्या जीवाला माझा बंगला आहे, तुला कुठं चांगला आर सी सी बांधायचं तिथं बांधून राहायचा, पण तू माझ्या डोक्याच भजन करू नको.
तुम्ही राहता का एकटं?
मी एकलाच राहणार आहे.
आ नव एकटं राहून एकटं राहा तुम्ही.
बस तिकडं, एकलाच आहे.
आयुष्यात तुम्हाला दुसरं आलंय तरी काय करायला?
नाही काय येत.
एवढंच आलंय ना.
आ तू माझ्या दारात इथं बडबड करत बसू नको, तो काय सोड तू नाही येऊ दे.
हा एवढंच आलंय तुम्हाला, तुम्हाला दुसरं काय येतच नाही.
हा ना
तुम्हाला तुम्ही करूच शकत नाही दुसरं काय, तुम्हाला एवढंच येतंय हो. काय <coughs> त्रास देण्याशिवाय तुम्हाला आलंय काय आजपर्यंत?
त्रास देत नाही तू माझ्या दारात थांबू नको, तुला कशाचा त्रास नाही, बिनहिचक जातो, कशाचाच नाही.
हा कशाचा कशाचा <coughs> बेनी चेक जा म्हणजे <coughs> दरवाजा उघडा बरं का, मला नीट सांगते मी. काय तुम्ही खेळ लय केलाय, आता तरी निदान सुधरा.
तुझ्यासारखे ना सुधरून काय बोलून उपयोग नाही, निघायचं बघ. तू माझ्या दारात बडबड करत थांबू नको, डोका घेऊन कुठं जाय तिकडे जाय, कुठं जाय तिकडे जाय, काय तुला घेणं देणं नाही.
निघायचं कुठं जायचंय निघून? आ दरवाजा उघडा,
नाही उघडणार, दरवाजाला अजिबात झटायचं नाही, आलो तर मग टेपट्याशिवाय भानगड नाही.
दरवाजा उघडा, उघडा लवकर. मोडला तर मला सांगायचं नाही परत.
देईन एक अशी कळतं का नाही?
दरवाजा लावून ना तुम्हाला काय भाजी भाकर का गुळवणी करून खाणार आहे का पिणार आहे आत?
ती माझी मी बघीन ना काय खायचंय का प्यायचंय काय करायचंय ते, सोड तिकडं.
आ पाची पकवान गिळून खायला जावा कुठं तर करा, जावा जावा नीट नीट तुमचं, म्हणजे आम्ही सुखानं काम करून तर खाऊ. आ
मग काम करून माझ्या घरात कशाला खाता? कुठं बी घर घाला आणि तिकडंच खावा की.